बोलावं पांडुरंगाची. मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी कधी खाते, मग खरं बोलते बाई, मी काय त्यांच्यासारखी खोटी बोलत नाही. आणि खाल्लं माझा पांडुरंगाला चालतंय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? खरंय की नाही? आमचे आई वडील खातात, सासू सासरे खातात, नवरा खातो आणि आमच्या पैशानी खातो बाबा, दुसऱ्यांचं काय नाही, उदार आपला. जो है अपना जन्म काय जैसा है अपना ही है, कुणाला आपण कुणाला मिंदे नाही. जो है डंके की चोट पे दिल खोल के करो. जो खाते खाते एकदा तो कुठे जेवायला गेले, खाल्लं तेवढंच व्हायरल, खाल्लं खाल्लं, अरे खाल्लं काय का पाप केलं का काय? आणि ओपन खाते मी, त्यामुळे फक्त माळ घालत नाही, त्याच्यामुळे अजून मोह होतो म्हणून खायचा, बाकी काय प्रॉब्लेम नाही आपला. वाटले ज्या दिवशी सोडून देईन आणि इथे ना माळ घातली की समजायचं सोडून दिलं मटण खाणं बाईने.
नाशिकमधील दिंडोरी येथे सुप्रिया सुळे यांनी समारंभात बोलताना एक बेताल वक्तव्य केलं असून सुप्रिया सुळे मटण खाण्याबाबत बोलताना म्हणाल्या की मी रामकृष्ण हरिवाली आहे, फक्त माळ घालत नाही कारण कधी मटण खाते. मी त्यांच्यासारखी खोटं बोलत नाही. खाल्लं तर माझ्या पांडुरंगाला चालतं, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? माझे आई वडील, सासू सासरे, नवरा सगळे खातात, आम्ही आमच्या पैशाने खातो, आपण कोणाला मिंदे नाही, जे आहे ते डंके की चोट पर है, दिल खोल कर चलो, खाते तर खाते, खाल्लं तर काय पाप केलं, असं सुप्रिया सुळे यांनी म्हटलंय. सुप्रिया सुळे यांच्या विधानावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना प्रश्न विचारण्यात आला. यावर बोलताना फडणवीस म्हणाले की याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर हे महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील.
माझ्या पांडुरंगाला मटण खाल्लेलं चालतंय, बाकीच्यांना काय प्रॉब्लेम?
याचं उत्तर मी देणार नाही, याचं उत्तर महाराष्ट्रातले तमाम वारकरी देतील.
तर दुसरीकडे सुप्रिया सुळे यांच्या वक्तव्यामुळे वारकरी संप्रदायांकडून सुप्रिया सुळेंचा जाहीर निषेध केला जातोय. सुप्रिया सुळेंनी राजकारणाच्या ठिकाणी राजकारण करावं, यामध्ये कुठेही वारकरी संप्रदायाचा अपमान करू नये. त्यांच्या बापांनी कधीच पांडुरंगाच्या चरणी डोकं टेकवलं नाही तर मुलीकडून काय अपेक्षा करणार? सुप्रिया सुळे यांनी संप्रदायाच्या भावना दुखावल्यात, त्यांनी माफी मागावी, अन्यथा वारकरी संप्रदाय त्यांच्या विरोधात मोठे आंदोलन उभे करू, असा इशारा वारकरी संप्रदायाचे पाईक असलेले हभप बाळासाहेब महाराज खरात यांनी दिलाय.
सुप्रिया सुळेंनी एक वक्तव्य केलं एक वारकरी संप्रदायाच्या अनुषंगाने. महाराज, या वक्तव्याकडे आपण कसं बघतात एक वारकरी संत म्हणून?
रामकृष्ण हरी. खऱ्या अर्थानं मी सर्वप्रथम वारकरी संप्रदायाच्या वतीनं, सबंध या भारतातील माळकऱ्यांच्या वतीनं अर्थात सुप्रियाताईंचा मी निषेध करतो. कारण असं वक्तव्य हे शहाण्या माणसांचे लक्षणं नाही आहेत. कारण पांडुरंगाला मांसाहार चालतं असं म्हणणं शहाणा माणूस असं कधीच म्हणू शकत नाही.
कारण पांडुरंगाला जर चालत असेल तर हा पांडुरंगाचा सुद्धा अपमान आहे. सबंध माळकऱ्यांचा अपमान आहेच आहे, यात कुठल्याच प्रकारची शंका नाही, परंतु हा पांडुरंगाचा देखील अपमान आहे. खऱ्या अर्थानं यांच्याकडून आम्ही तशी अपेक्षा करणारच नाही, कारण यांच्या वडिलांनी देखील आजपर्यंत कधी पांडुरंगाच्या चरणावरती डोकं टेकवलेलं माझ्या जन्मात, माझ्या कळण्यात तरी मला कधी आठवलं नाही. तेव्हा यांच्याकडून अशी अपेक्षा आम्ही करूच शकत नाही. आणि यांना आम्ही काय काय म्हणावं हेच शब्दच आठवत नाही, कारण यांच्यासाठी सगळेच शब्द अपुरे आहेत. कारण यांना काय स्वरूप नका म्हणावं की अजून काय म्हणावं, तर हे शब्द कुठले कोणत्या त्या शब्दाचा अपमान होईल, म्हणून मी त्या शब्दाचा अपमान करणार नाही. आणि खऱ्या अर्थानं ह्या लोकांना एवढं कळत नाही, हे राजकारणासाठी सत्तेसाठी कुठल्या स्तराला जातील आणि काय बोलतील वाचाल ते सारखं काहीच सांगता येत नाही. म्हणून मी समाजाला व सबंध वारकरी संप्रदायातील माळकरी लोकांना मी एक विनंती करेल की आता ह्या लोकांची हे कुठल्या स्तराला जाऊ शकतात याचं थोडंसं तुम्ही सगळ्यांनी विचार करा आणि आपण मतदान कोणाला करतो याचीही थोडीशी जरा जाण ठेवा, कारण आज आपल्या हा पांडुरंगाचा अपमान आहे आणि वारकरी हा अपमान कदापि सहन करू शकत नाही. मी अतिशय तीव्र शब्दात मी त्यांचा निषेध करतो आणि त्यांनी यापुढे असलं कुठलंही वक्तव्य जर केलं तर मग त्यांना पुढे माळकरी लोक निश्चित धडा शिकवतील, याची मला सार्थ आणि सार्थ अभिमान आहे. आणि मी स्वतः याच्यासाठी काही पण मी करू शकतो, कारण मी माझ्या पांडुरंगाचा, माझ्या संप्रदायाचा मी अपमान कधीही सहन करू शकणार नाही, कारण मी ज्याचं खातो त्याचंच गाणार, मी पुढाऱ्यांचा गाणारा माणूस नाही आहे. म्हणून मी सबंध सगळ्या पुढाऱ्यांना सांगतो, सगळ्या कोणीही तुम्ही पदावर असाल, तुम्ही मोठे असाल, परंतु तुम्हाला असा कोणीही अधिकार दिलेला नाही की संप्रदायाचा आणि आमच्या दैवाचा, आमच्या आराध्य दैवताचा हा उघड अपमान आहे. कुठं पांडुरंगानं मांस खाल्लं मला दाखवून द्यावं सुप्रियाताईंनी. हां, असं कुठलंही वक्तव्य आपण का करता, का म्हणून करता, तुम्हाला नेमकं काय सांगायचं काय आहे यातून, याचं स्पष्टीकरण सबंध वारकरी संप्रदायाला सुप्रियाताईंनी द्यावं, अन्यथा वारकरी संप्रदाय आंदोलनाच्या देखील तयारीत असेल. रामकृष्ण हरी.